जालना परभणीच्या राजकारणात आज अचानक मोठा बदल जाणवतोय. दशकानुदशके एकमेकांना पाण्यात पाहणाऱ्या दोन बड्या भाजप नेत्यांनी एका मंचावर येऊन मिठी मारली आणि त्याचवेळी लोकसभा विधानसभेच्या उमेदवारींच्या भवितव्यावर मोठा ताण निर्माण झाला. या एका भेटीत केवळ दोन नेते जुळले नाहीत, तर पुढच्या निवडणुकीत संपूर्ण जालना परभणीचा सत्ता समीकरणाचा पत्ता बदलू शकतो, अशी चर्चा आहे. खरं तर प्रश्न असा आहे, ही अचानक झालेली जवळीक खरी आहे की ही फक्त निवडणुकीआधी खेळलेली रणनीती आहे? कारण महापालिका तोंडावर आहेत आणि जालन्यात पहिल्यांदाच महानगरपालिका निवडणूक होती आहे. या पार्श्वभूमीवर कुठले आहेत ते दोन नेते, कुठलं मोठं समीकरण जालन्यात उदयास येत आहे, हेच आपण आजच्या एक्सप्लेनरमध्ये समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैभव, आपण पाहत आहेत त्याचं आवाज महाराष्ट्राचा. अडचणीत रावसाहेब दानवे आणि बबनराव लोणीकर यांच्यातील वैर काही नवीन नाही. मात्र जेव्हा हे नेते एकमेकांच्या बालेकिल्ल्यात एकाच मंचावर हितगुज करताना दिसतात, तेव्हा हो परतूरमध्ये रावसाहेब दानवे यांचा प्रवेश हा राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. 40 वर्षानंतर ते इथे आले आणि बबनराव लोणीकर यांच्यासोबत उभं राहून त्यांनी केलेली वक्तव्ये संपूर्ण जालना परभणीच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरली. जिथे एकेकाळी दोघांमध्ये भीषण मतभेद होते, तिथं आज ते एकमेकांची स्तुती करताना दिसले. विशेष म्हणजे दानवे यांनी लोणीकरांना थेट सल्लाच दिला की विधानसभा सोडा आणि परभणी लोकसभेत उतरा. हा साधा सल्ला नव्हता, हा एक प्रकारे परभणीतील पुढच्या सत्ता समीकरणाचा रोडमॅपच होता. त्यांनी अगदी मिश्किल शैलीत बबनरावांना 8 वेळा निवडणूक लढवूनही डाका न लागू दिल्याचा टोमणा मारला आणि म्हणाले, आता तुम्ही थांबा आणि राहुलला पुढं करा, परभणी तुमच्यासाठी खुली आहे, माझा संपूर्ण पाठिंबा असेल. ही घोषणा म्हणजे भाजपच्या परभणीची 2029साठी लोणीकरांना प्राधान्य देणार असा स्पष्ट संदेशच. यामागील राजकीय अर्थ सरळ आहे. भाजपचा परभणीतील गट डळमळीत होत चालल्याने तिथे मजबूत आणि लोकमान्य नेता आणण्याचा प्रयत्न आहे. लोणीकरांचा परतूर विभाग परभणी लोकसभेत येतो आणि त्यांचं स्थानिक नेटवर्क, जातीय समीकरण, आर्थिक बळ आणि भूविकासातील कनेक्शन यामुळे ते परभणीसाठी नैसर्गिक पर्याय ठरतात. मागील वेळी ही जागा महायुतीने रासपला दिल्याने लोणीकरांना संधी मिळाली नव्हती, पण आता भाजप स्वतःचा उमेदवार पुढं करणार असा वेध मिळतोय. यात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे दानवे लोणीकर यांच्यातील दशकानुदशकांचा संघर्ष. दोघंही एकाच पक्षात असूनही नेहमी समांतर संघटना तयार होतात. जिल्हा परिषद, जिल्हा बँक, नगर परिषद संघटन रचना सगळीकडे दानवे आणि लोणीकर यांच्यात तणाव स्पष्ट दिसत असे. संतोष दानवे आणि राहुल लोणीकर या दोन्ही पुढच्या पिढ्यांमध्येही